म्हसरूळ येथील डॉमिनोज पिझ्झामध्ये तोडफोड करून दहशत निर्माण करणाऱ्या तिघा आरोपींना म्हसरूळ पोलिसांनी अवघ्या 24 तासात अटक केली आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार गेल्या रविवारी दुपारी म्हसरूळ येथील डॉमिनोज पिझ्झा रेस्टॉरंटमध्ये येऊन तिघा इसमांनी आम्हाला आत्ताच पिझ्झा द्या अशी मागणी केली. गर्दी असल्यामुळे थांबावे लागेल असे पिझ्झा रेस्टॉरंटचे कर्मचारी दादाजी किसन मोहिते यांनी सांगताच संशयितांना राग येऊन आम्ही पैसे देणार नाही असे म्हणून त्यांनी काउंटरवर असलेला कॉम्प्युटर व प्रिंटर उचलून रेस्टॉरंटमधील पिझ्झा कर्मचाऱ्याला फेकून मारला व दहशत निर्माण करून ते फरारी झाले. या प्रकरणी म्हसरूळ पोलीस आरोपींचा शोध घेत असतानाच पोलीस अंमलदार प्रशांत देवरे यांनी ही तोडफोड संशयित आरोपी सूरज बाळासाहेब कड, नीरज दीपक खैरनार व साहिल कैलास गायकवाड, सर्व राहणार स्नेहनगर, दिंडोरी रोड, म्हसरूळ यांनीच केल्याचे समजले. त्यानुसार पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, परिमंडल 1च्या उपायुक्त मोनिका राऊत व पंचवटी विभागाच्या सहाय्यक आयुक्त पद्मजा बढे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल डहाके, पोलीस उपनिरीक्षक दीपक पटारे, मनोहर क्षीरसागर, उपनिरीक्षक जोशी, हवालदार बाळासाहेब मोतडक, सतीश वसावे, प्रशांत वालझाडे, अंमलदार प्रशांत देवरे, गुणवंत गायकवाड, जितू शिंदे, प्रमोद गायकवाड, अंमलदार ज्ञानेश्वर तातकाडे यांच्या पथकाने गुन्हे शोध विभागाच्या सहकार्याने तिघा संशयितांना 24 तासाच्या आत अटक केली आहे. Dainik Bhramar, Nashik.